भाजपचे मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये गोरे यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. हे प्रकरण नेमकं काय आहे, पाहुयात सविस्तर बातमीतून. mayni खटाव येथील Institute of the Medical Science and Research Centre रुग्णालय सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोनाग्रस्तांवरील उपचारासाठी ताब्यात घेतलं होतं. 27 मे 2020 पासून इथे कोरोना उपचार केंद्र चालवलं जात होतं. संबंधित रुग्णालय आधीपासूनच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेशी संलग्न होतं. संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष जयकुमार गोरे, त्यांची पत्नी सोनिया गोरे, खजिनदार अरुण गोरे यांच्यासह राकेश मेहता, महेश बोराटे, प्रवीण औताडे, अनिल बोराटे, डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर सागर खाड मृत कोरोना रुग्णांवर उपचार तसेच कर्तव्यावर नसलेल्या डॉक्टरांच्या खोट्या सह्या, बनावट कागदपत्रांद्वारे राज्य व केंद्र सरकारच्या योजनेमधून गैरव्यवहार केल्याचं दीपक देशमुख यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटलंय. याचिकेमधील गंभीर आरोप आहेत तरी काय, पाहुयात पुढील प्रमाणे. पहिला आरोप असा की महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी केलेल्या करारनाम्यात अनेक बोगस डॉक्टरांची नावं दाखवण्यात आली आहेत, ज्या डॉक्टरांनी प्रत्यक्षात कुठल्याही रुग्णावर उपचार केलेले नाहीत. आरोप नंबर 2, करारनाम्यात 46 डॉक्टरांची बोगस नावे घुसवून स्वतःच्या फायद्यासाठी सरकारची आणि संस्थेची मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक झाली. कोरोना उपचार केंद्र म्हणून रुग्णालय ताब्यात घेतल्यानंतर सरकारनं 1 कोटी रुपयांची औषधं, इंजेक्शनं पुरवली होती. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचे पैसेही दिले होते. असं असताना बोगस रुग्णांची नोंदणी करून महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा गैरलाभ उठवला. आरोप चौथा, कोरोना संसर्गामुळे मृत्यू झालेल्या 200हून अधिक रुग्णांना 2-3 महिन्यानंतर पुन्हा जिवंत दाखवलं आणि ते रुग्णालयात दाखल असल्याची नोंद करून विविध सरकारी योजनांअंतर्गत उपचाराचे कोट्यावधी रुपये लाटले. आरोप 5, संस्थेचा कोणताही ठराव न करता बोगस लेटरहेड, बनावट शिक्क्यांच्या आधारे बनावट बँक खातं उघडलं आणि गैरव्यवहाराचे पैसे वळते केले. आरोप 6, कोरोनाचे साधारण संसर्ग झालेल्या रुग्णांना डिस्चार्ज देताना ICUच्या बेडवर झोपवलं आणि कोरोना उपचाराच्या रकमेचं मोठं पॅकेज लाटलं. आरोप नंबर 7, रुग्णालयात 7 व्हेंटिलेटर होते. त्यानुसार महिनाभरात 21 रुग्ण व्हेंटिलेटरवर उपचार घेऊ शकत होते. मात्र त्या ठिकाणी 150 ते 200 रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवल्याच्या बोगस नोंदी केल्या. या आरोपांसह FIR दाखल होण्यापासून रोखण्यासाठी पोलीस यंत्रणेवर गोरे यांचा प्रचंड दबाव असल्याचा आरोप देखील याचिकाकर्ते दीपक देशमुख यांनी आपल्या याचिकेत केलाय. कागदोपत्री सर्व पुरावे सादर करून देखील गोरे यांच्यावर FIR पोलिसांनी दाखल केला नसल्याचंही दीपक देशमुख यांचं म्हणणं आहे. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.